इंडिया आणि अफगाणिस्तान या दोन्ही टीममध्ये सुपर एटचा सामना होणार आहे. अफगाणिस्तान ग्रुप स्टेजमधून न्यूझीलंडला पराभूत करून सुपर एटमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि इंडिया ग्रुपमध्ये आपल्या अपराजित होती. त्यांनी अमेरिका, पाकिस्तान आणि आयर्लंड या टीमांचा पराभव केला होता. तर आता सुपर एट सामना या दोन्ही टीममध्ये होणार आहे. तर या मॅचमध्ये कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम जिंकेल, कोण होणार कोणावर भारी आणि कोणते प्लेयर्स या मॅचमध्ये चमकू शकतात, चांगले खेळू शकतात, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, अफगाणिस्तान अफगाणिस्तानने न्यूझीलंड न्यूझीलंडचा पराभव केला आहे आणि ग्रुप स्टेजमध्ये सुपर एटमध्ये पोहोचले आहेत. तर इंडिया इंडियाचे प्लेयर्स कोणते प्लेयर्स इंडियाचे परफॉर्मन्स करू शकतील, कोणते प्लेयर्स सुपरस्टार हो होतील उद्याच्या मॅचमध्ये, हे आपण पाहूया. इंडियाचा कॅप्टन रोहित शर्मा. रोहित शर्मा पहिल्या मॅचमध्ये चांगला खेळला होता, परंतु त्याचा फॉर्म डगमगला आहे. तर तो कॅप्टन आहे इंडियाचा. जर त्याने चांगली सुरुवात करून दिली, पहिल्या सहा ओव्हरमध्ये तो चांगला खेळला, तर या मॅचमध्ये तो चांगला परफॉर्मन्स करून इंडियाला विजयी मिळवून देऊ शकतो. विराट कोहली. विराट कोहली ह्या वर्ल्ड कपमध्ये अजून चांगल्या फॉर्ममध्ये नाही. एक शून्य दोन असाच त्याने स्कोअर केला आहे. तर त्या पिचेस अमेरिकेच्या पिचेस होत्या, न्यूयॉर्क त्या अमेरिकेच्या पिचेस होत्या. तर आता वेस्ट इंडिजमध्ये सामना होणार आहे. तर वेस्ट इंडिजच्या पिच पिचेस विराट कोहलीला सूट करतील. त्या त्यामुळे विराट कोहली भारताचा शिल्पकार ठरू शकतो, चांगला खेळू शकतो या मॅचमध्ये. जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराहने पाकिस्तानविरुद्ध चांगली गोलंदाजी केली. एकशे एकोणीस रन्स पाकिस्तानला चेस करू दिल्या नाहीत. तर जसप्रीत बुमराह बॉलिंगकडून विजयाचा शिल्पकार ठरू शकतो. रिषभ पंत विकेट किपिंग चांगल्या कॅचेस घेतो आणि वनडाऊनला खेळतो, चांगली तडाखेबाज फलंदाजी करतो. तर रिषभ पंत देखील या मॅचमध्ये चांगला परफॉर्मन्स करू शकतो. तर अफगाणिस्तानकडून इंडियाला हरवण्यासाठी कोणत्या प्लेयर्सनी परफॉर्मन्स केला तर अफगाणिस्तान इंडियाला पराभूत करू शकतील? अफगाणिस्तान मेन रशीद खान बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून चांगला खेळतो. स्पिनिंग ट्रॅक आहे वेस्ट इंडिजचे, तर ते बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून चांगला होऊ शकतो. मोहम्मद नबी एक्सपिरियन्स प्लेअर आहे. शंभर टी ट्वेंटी मॅचेस खेळण्याचा दांडगा अनुभव आहे मोहम्मद नबीकडे, तर तो सुद्धा चांगला परफॉर्मन्स करू शकतो. गुलबदीन गुलमदीन नायब गुलद गुलबदीन नायब अफगाणिस्तानचा एक्सपिरियन्स खेळाडू आहे. तो अफगाणिस्तानचा कॅप्टन देखील राहिला होता आणि अटॅकिंग बॅटिंग करतो. तर गुलबदीन नायबसुद्धा या मॅचमध्ये त्याच्यावर नजर असू शकते. नंतर रहमतुल्ला गुरबाज चांगली हिटिंग करतो, चांगला प्लेअर आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून आपण पाहिलेच असेल, सेमीफायनल फायनलमध्ये चांगली कामगिरी केली होती. तर गुलबदीन नायबसुद्धा चांगला परफॉर्मन्स करू शकतो आणि ही मॅच काठीची मॅच होऊ शकते. अफगाणिस्तानकडे सुद्धा चांगले स्पिनर्स आहेत, इंडियाकडे सुद्धा क्वालिटी स्पिनर्स आहेत. तर ही मॅच चांगली मॅच, रंगतदार मॅच होऊ शकते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. मित्रांनो, इंडियाकडून रोहित शर्मा आणि विराट कोहली सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रिषभ पंत, चार नंबरला सूर्यकुमार यादव, पाच नंबरला शिवम दुबे, नंबरला हार्दिक पंड्या, सात नंबरला अक्षर पटेल, आठ नंबरला रवींद्र जडेजा, नऊ नंबरला कुलदीप यादव, दहा नंबरला जसप्रीत बुमराह आणि अकरा नंबरला अर्शदीप सिंग अशी असणार आहे इंडियाची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपण पाहूया अफगाणिस्तानची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. अफगाणिस्तानकडून रहमतुल्ला गुरबाज आणि इब्राहिम जादरान सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर गुलबदीन नायब, चार नंबरला ए उमरजाई, पाच नंबरला इब्राहिम जादरान, सहा नंबरला मोहम्मद नबी, सात नंबरला करीम जनत, आठ नंबरला रशीद खान, नऊ नंबरला नवीन उल हक, दहा नंबरला फजल फारुकी आणि अकरा नंबरला नूर अहमद अशी असणार आहे अफगाणिस्तानची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, इंडिया विजय संपादन करून सेमीफायनलची च्या दिशेने पोहोचेल का, का अफगाणिस्तान इंडियाला सरप्राईज देऊन इंडियाला हरवू शकेल? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.